नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. बोरी शहर आणि परिसरात कालपासून झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे अक्षरशः जगणे कठीण करून टाकले आहे. शेतातील हिरवीगार पिके पाण्याखाली बुडून गेल्याने शेतकऱ्यांचे सारे श्रम, कष्ट, स्वप्ने वाहून गेल्याचे दृश्य सर्वत्र दिसत आहे. सोयाबीन, कापूस तसेच इतर पिकांचे संपूर्ण नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाला असून त्यांच्या चेहऱ्यांवर चिंता आणि डोळ्यामध्ये अश्रू ओसंडून वाहताना दिसत आहेत. ज्याच्या आधारावर संसार उभा राहतो तेच पीक पावसाने हिरावून घेतल्याने शेतकरी वर्गावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. अशा वेळी शासनाने पुढे येऊन तातडीने मदतीचा हात द्यावा अशी मागणी सर्व स्तरातून जोर धरत आहे. काल रात्रीपासून <clears throat> बोरी परिसरात, बोरी आणि बोरी परिसरामध्ये पावसाचा जो जोर आहे तो अधिक वाढलेला होता. त्या कारणास्तव आपण या ठिकाणची परिस्थिती नेमकी बघू शकतो की हे शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे, हे शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे ज्या ठिकाणी पूर्णपणे पाण्याच्या प्रवाहाखाली हे सोयाबीन पूर्णपणे दबलेलं आहे. पाण्याच्या प्रवाहाखाली पूर्णपणे सोयाबीन दबलेलं असल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि ही परिस्थिती बघू शकता तुम्ही, ही बोरी शिवारातली परिस्थिती आहे ज्या ठिकाणी वर्णा, बोरी आणि निवळी हे तीन शिवार या ठिकाणी आपण बघू शकता की पाण्याचा प्रवाह असल्यामुळे शेतीतील पीक हे अतोनात जणू काही वाहून गेलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण काही चर्चा आणि संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकी परिस्थिती काय झाली आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव तुकाराम राजाराम शिंपले. मी बोरीचा रहिवासी. माझ्या शेतामध्ये तर एक पाणी गेलं आहे, कारण की पुलाचे बांधकाम नळ्या टाकून केलेले आहे, त्या नळ्याला फुरसण अडकलेलं आहे. एवढंच करावं की सरकारनं याला मोठा पूल बांधून द्यावा, त्याला नाल्याचा पूल बांधून द्यावा, हीच आमची विनंती आहे सरकारला. आणि आम्हाला काही नुकसान भरपाई देऊन टाकावं. आता ही एवढी नुकसान झालेली हे काय कामाची आमच्या शेतकऱ्याचं काय नुकसान? तुम्ही यालेत, पंचनामे करायलेत, चाललेत, तर आमच्या बांधावर येऊन पंचनामे करावं शेतकऱ्यांनी.
काय सांगाल?
बोला,
काय सांगाल, काय परिस्थिती नेमकी पावसाची?
बोला, भरपूर आहे.
बोला.
हे अतिवृष्टी झाली भाऊ. लोकांच्या सोयाबीन पाणी गेली, कोणाची हळदी वाहून गेल्यात भरपूर. आता
सरकारकडे तुम्ही काय मागणी करणार आहात? सरकारकडे
काय नाही, सरकारने येऊन आपल्या बांधावर येऊन पाहणी करावी आणि शेतकऱ्याला मदत द्यावं.
आणि पुलाचे बांधकाम उचलून द्यावं म्हणा आमच्या आम्हाला.
हो.
बरं, प्रत्येक वेळेस जे शेतकऱ्यांचं असं नुकसान होत आहे, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, तर प्रत्येक वेळेस हे पंचनामा करण्याची गरज आहे का?
अतिवृष्टी हो हो,
का डायरेक्ट शेतकऱ्यांना मदत द्यावी? काय मागणी आहे तुमची?
नाही नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांना मदत द्यावं.
पंचनामा करून डायरेक्ट तातडीने मदत टाकावं.
काय नाव आपलं?
प्रभाकर रामभाऊ शिंपले.
काय सांगाल, ही पावसाची जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटते?
हे काय बघा ना, शेतकऱ्याचं नुकसान आहे पावसाचं पाण्यामुळं. हे असं अतिवृष्टी शेतकऱ्याला ते प्रत्येक काहीतरी द्यायला पाहिजे.
काय मागणी प्रशासनाने नेमकं कशी मदत करावं तुम्हाला काय वाटतं?
काय मदत करा हे बघा ना, दुष्काळ जाहीर असं पाणी हे समजा असं पूर आला समजा, पीक समजा खराब झालं आमचं.
शहरातील काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण जाणून घेऊ. काय नाव दादा तुमचं?
पंकज गंगाधरराव चौधरी.
काय सांगाल, हे पावसाचं पाणी जे एवढं प्रमाण वाढलेलं आहे, शेतीचं कसं नुकसान झालं, काय वाटतंय तुम्हाला?
हे अतोनात नुकसान झाले शेतीचं. ढगफुटी सदस्य पाऊस झालेला आहे. आज कधी पाहिला नव्हता असा, एवढं पाणी आलेलं आहे सध्या.
प्रशासनाकडे काय मागणी कराल तुम्ही, कशी मदत करावं प्रशासनाने तुमची?
शेतकऱ्याला ज्याचे नुकसान झाले त्याला हे करून ओला दुष्काळ जाहीर करावा बोरी मंडळात.
म्हणजे प्रत्येक वेळेस पंचनामे वगैरे करूनच शेतकऱ्यांना मदत करावं का शेतकऱ्यांचं नुकसान झालं की डायरेक्ट शेतकऱ्यांना जी इथं मदत करावं, काय वाटतं तुम्हाला?
हां, आता ते परिस्थिती पाहून करायला पाहिजे ना, जशी जशी परिस्थिती आहे तशी त्याच्या हिशोबानं.
नाव तुमचं?
माझं नाव दत्ता खिस्ते, मी प्रॉपर निवळीचा आहे, बोरीमध्ये राहतो. आता हा आमचा रस्ता आहे. मेन म्हणजे आमचा हा रस्ता कधी पण पाणी आलं की ह्या पुलावरून पाणी असं जातं. आम्हाला 2-2, 3-3 तास तिथं थांबावं लागतं. त्याच्यानंतर पाणी उतरलं त्याच्या बाद आम्हाला निवळीला जावं लागतं. त्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की या रस्त्यावर जेवढे पूल आहेत तेवढे सरकारनं याच्या अगोदर बी पुलाचं काम आलेलं आहे, पण पूल झालेले नाहीत. आले होते पण ते कुंकड गेले, त्याचा पत्ता नाही. पण ते जाऊ द्या, पण आता तरी सरकारनं या रस्त्यावर थोडंसं लक्ष द्यावं आणि आमच्या या रस्त्यावर पुलं बनवून आमच्या शेतकऱ्यांसाठी, आमच्या गावकऱ्यांसाठी, आमच्या लोकांसाठी येण्या जाण्याचा मार्ग मोकळा करावा. एवढे दिवस तर शेतकरी चिंतामुक्त होते, पण आता शेतकऱ्यांनी हातपाय टेकलेले आहेत. कारण पावसाची परिस्थिती दिवसांदिवस 15 दिवसापूर्वी कमी होतं, त्यावेळेस शेतकरी निवांत होते, त्यावेळेस पीक पाणी व्यवस्थित होते. पण आता सोयाबीनच्या शेंगासुद्धा गळून चालल्या आहेत आणि ज्यांचे कापस आहेत त्या कापसांचे बोंडसुद्धा गळून चाललेत. कारण आता शेतकऱ्यांनी हातपाय टेकले, कारण शेतकऱ्यांना आता खरी मदत हवी आहे. कारण
आता हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरून पुढे जाणारे जे गाव आहेत किंवा शहर आहेत, किती गाव आहेत जवळपास या रस्त्यावर?
आता जवळपास ह्या रस्त्यावर इथून 2-2.5 किलोमीटरवर वर्णा गाव आहे, त्याच्यानंतर 5 किलोमीटरवर निवळी गाव आहे, त्याच्यानंतर मध्ये एक तांडा आहे, त्याच्या समोर गेलं तर वरची निवळी आहे, त्याच्यानंतर चिंचोली, बरेच 10-12 खेडे ह्या रस्त्यावर अवलंबून आहेत. या रस्त्यावरून जावं लागतं.
तुम्ही जसं सांगितलं की या रस्त्याची उंचावून हे पूल उंचावण्याची अगोदर मागणी झाली होती आणि प्रस्ताव शासनाने मान्य सुद्धा केला होता, परंतु नंतर काय झालं जेणेकरून याचं काम झालं नाही?
हो, ह्या रस्त्याचे काम झाले, या रस्त्याचे ज्यावेळेस काम आले होते त्याच वेळेस ह्या पुलाचे सुद्धा काम आलेले होते. निवळी ते बोरीपर्यंत जेवढे काही पुलं होते ते हे रस्त्यासोबतच पुलंसुद्धा होते, पण ते पुलं झाले नाही, रस्ता झाला, पुलं जशाच तसे आहेत. ज्यावेळेस प्रशासनाने प्रॉपर लक्ष द्यायला पाहिजे.
काय करावं प्रशासनानं, काय करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला?
जिथे कामं कॉन्ट्रॅक्शन चालतात, रस्त्याचे कामाचे कामं चालतात, तिथे फक्त कागदोपत्री होतात, प्रॉपरमध्ये होत नाहीत, कोणी बघत नाही. रस्ते पुलाचे काम झाले की नाही झाले हे सुद्धा कोणी बघत नाही. रस्ते सह्या मारल्या, बिलं मोकळे झाले, झाले त्यांचे त्यांचे प्रश्न सॉल्व्ह झाले. पण प्रश्न ज्या लोकांचे आहेत, ह्या रस्त्यावर वागायचं आहे, त्या लोकांचे प्रश्न जशाच तसे कायमचे आहेत. याला माझ्या लहानपणापासून बघतो मी की हा रस्ता कधीच सुधारला नाही. ज्यावेळेस एखाद्या महिलेला आमच्या निवडीवरून डिलिव्हरीसाठी आणायचं असतं गाव बोरी या ठिकाणावर, तर बरेच माझ्या बघण्यामध्ये आले की बऱ्याच महिला रस्त्यानेच डिलिव्हरी झाले. एवढी रस्त्याची बेकार परिस्थिती असताना सुद्धा आमच्या रस्त्यावर कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे.
कुठंतरी शासन ज्या शेतकऱ्यांकडनं, सामान्य जनतेकडनं ज्या मागण्या होतात त्या केवळ कागदोपत्री होतात, त्याची पूर्तता ही केवळ कागदोपत्री होते, प्रत्यक्षात मात्र काम आणि त्या प्रस्तावाचा कुठलाही परस्पर संबंध येत नाही, अशी या येथील शेतकऱ्यांची आणि सामान्य नागरिकांची मागणी आहे की जेणेकरून हा रस्त्यांचा जो पूल आहे त्याला उंची द्यावी आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे. तसेच या परिसरातील शेतकऱ्यांना जे काही त्यांचं क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे तात्काळ त्यांना मदत जाहीर करावी, पंचनामे न करता शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन गोविंद शिंपलेसोबत मी हनीफ बागवान, MAHARASHTRA DARPAN 24.